नमस्कार, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्लाऊजचे सुंदर लटकनची डिझाईन. तर ही बघा, बनवायलाही सोपी आहे. तर बघा, मी तीन इंचाचा लांबी रुंदी कपडा घेतलेला आहे आणि तिरकस असा दुमतून घेतलेला आहे आणि आता मी एक शिलाई मारणार आहे. तर बघा, माझी शिलाई मारून झालेली आहे.
आता मी एक एक इंचाचे लंबे तुकडे कापून घेणार आहे. आता हे दोन तुकडे आपल्याला एकाला एक जोडायचे आहेत.
आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
तर माझे तुकडे जोडून झालेले आहेत. आता आपल्याला थोडीशी पट्टी दुमतून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर माझ्या चॅनलवर मी तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज शिकवणार आहे. पाच तारखेपासून आपल्या शिवण क्लासला सुरुवात झालेली आहे. त्याचे तीन व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहे, तर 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 तुम्ही ते बघून घ्या. शिलाई कामामध्ये जे छोटे छोटे टिप्स असतात ना, जे मागे राहून जातात, ते तुम्हाला कोणीही शिकवणार नाही. त्यामध्ये मी छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत ब्लाऊज कसे शिवायचे, त्यात काय अडचणी येते, बाही पूर्ण जोडताना कमी का पडते, कटोरी तिरपी कशी जाते, हे पूर्ण मी सांगणार आहे. तर बघा, आपण शिलाई मारलेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला चार नंबरचा धाग्याने शिलाई मारायची आहे. म्हणजे जाडे शिलाई जी असते ना, ती शिलाई मारायची आहे. ती कशासाठी, तर आपल्याला नाही का तो धागा ओढायचा आहे आणि मिऱ्या कशा तयार करतो आपण तशा मिऱ्या तयार करायच्या आहे. हे बघा, मी चार नंबरचा धागा मारलेला आहे. आता हळुवारपणे आपल्याला धागा दोन्ही साईडने थोडा ओढायचा आणि मिऱ्या कशा पडते तशा मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा, आपल्याला मिऱ्या पद्धतशीर करायच्या आहे, धागा तुटलाही नाही पाहिजे. आता आपल्या मिऱ्या पद्धतशीर झालेल्या आहेत. आता मगाशी जे आपण चौकोनी कापडाचा त्रिकोणी तुकडा तयार केला होता, आता आपल्याला ह्या मिऱ्या बंद बाजूकडून लावून घ्यायच्या आहेत. तर बघा, बंद बाजू कोणती, तर बघा ही आपण जी फोल्ड केली होती ना ती बंद बाजू, त्या बंद बाजूला उलट्या दिशेने आपल्याला लावून घ्यायची आहे. म्हणजे उलट्या दिशेने लावले तर आपण जेव्हा ते दुमत मारू तर सारख्या दिशेने होणार आहे. तर बघा, आपण आता टिप मारून घेऊ.
आता आपली टीप मारणं झालेली आहे. आपल्याला आता ती फ्रील उलटी करायची आहे आणि पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी उलटी करायची आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आपली टीप मारणे झालेली आहे. आता बघा पुढे आपल्याला हे दुमत करायची आहे. तर दुमत कशी करते त्याच्याकडे लक्ष द्या. बघा शिल्लकचा पार्ट कापून घ्यायचा आहे आणि दुमत करायची आहे आणि आपली जे लटकन आहे ना ते लटकन तिथे त्या कोपऱ्यावर ठेवायचे आहेत आपल्याला. बघा लक्ष द्या तुम्ही, कोपऱ्यावर ठेवायची आहे आणि सरक्या दिशेने फोल्ड करून घ्यायची आहे. बघा आता शिलाई मारायची आहे. शिवत असताना खालच्या दिशेने कोपऱ्यावर दुमत मारायची आहे जेणेकरून गोल आकार येईल. बघा आता आपले लटकन थोड्याच वेळात तयार झालेले आहे. बघा मी दुमत मारून शिलाई मारलेली आहे आणि आता उलटी करून काढून घ्यायची. तर बघा किती सुंदर असे ब्युटिफुल लटकन तयार झालेले आहे. हे तुम्ही कोणत्याही साडीच्या ब्लाऊजवर शिवू शकता. असे सुंदर लटकन डिझायनर ब्लाऊज शिकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला मी सगळ्याच प्रकारचे कपडे शिकवणार आहे. तरी तुम्ही बेल आयकनला क्लिक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.